श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार ऐंशी टक्के स्त्री पुरुषांना मृत्यूनंतर नरकात का जावे लागते? मित्रांनो, सनातन धर्मात गरुड पुराणाचे खूप महत्त्व आहे, ज्यामध्ये मृत्यूनंतर आत्म्याच्या हालचालीविषयी अनेक गोष्टी सांगण्यात आलेल्या आहे. मनुष्य जन्मातील कोणत्या कर्मामुळे तुम्हाला मुक्ती मिळते किंवा नरकात नेले जाते याचीही माहिती या पुराणात दिलेली आहे. गरुड पुराणातील सनातन धर्माच्या मान्यतेनुसार एखाद्या व्यक्तीला मृत्यूनंतर स्वर्ग किंवा नरक प्राप्त होईल की नाही हे त्याने जिवंत अवस्थेत केलेल्या कर्मावरून ठरवले जाते. तर मित्रांनो, याबद्दल आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. गरुड पक्षी हे भगवान विष्णूचे वाहन मानले जाते आणि श्रीहरी यांनी स्वतः जीवन, मृत्यू, स्वर्ग, नरक आणि पुनर्जन्म याबद्दल सांगितलेले आहे. हे देखील सांगितले आहे की नरकाचे किती प्रकार आहेत आणि कोणत्या कृतीने मनुष्याला कोणता नरक प्राप्त होतो. गरुड पुराणात एकूण चौऱ्याऐंशी लाख नरकाचे वर्णन करण्यात आलेले असून त्यापैकी एकवीस नरकांना स्थूल नरक असे नाव देण्यात आलेले आहे. महावीची गायींना मारणाऱ्यांना रक्ताने माखलेल्या ठिकाणी फेकले जाते, जिथे मोठे मोठे काटे आत्म्याला टोचतात. कुंभीपाक जे लोक कोणाची जमीन हडप करतात किंवा ब्राह्मण मारतात त्यांना आत्मा या नरकात जळत्या वाळूत टाकला जातो. रौरव जे लोक आपल्या हयातीत खोटी साक्ष देतात त्यांना या नरकात वेळूप्रमाणे चिरडले जाते. मंजूस निरपराध लोकांना पकडणाऱ्यांना जळत्या बारमध्ये टाकून या नरकात जाळले जाते. अप्रतिष्ठित जे लोक धार्मिक व्यक्तींचे नुकसान करतात किंवा त्यांचा नाश करतात त्यांना विष्ठा, मूत्र आणि पुणे भरलेल्या या नरकात उलटे फेकले जाते. विलेपक दारू पिणारे ब्राह्मण लाखाच्या या धगधगत्या आगीत ते फेकले जातात. महाप्रभ जे पती पत्नींमध्ये दुरावा निर्माण करतात किंवा त्यांना वेगळे करतात अशा पापी आत्म्याला या नरकात टाकले जाते आणि त्याला काट्याने टोचले जाते. जयंती हा नरक मोठा खडक आहे. यामध्ये इतर महिलांशी शारीरिक संबंध ठेवणारे लोक त्याखाली ठेचले जातात. शल्मली हा जळत्या काट्याने भरलेला नरक आहे. यामध्ये अनोळखी व्यक्तीशी संबंध ठेवणाऱ्या महिलांना जळणाऱ्या शामलीच्या झाडाला मिठी मारावी लागते. महारौरव कोणाच्या शेतात धान्याचे कोठार व गाव आणि घराला आग लावणारे लोक या नरकात युगानुयुगे शिजतात. जे लोक आपल्या जीवनात पंचयज्ञ करत नाही त्यांना विष्ठा, मूत्र आणि रक्ताने भरलेल्या या नरकात टाकले जाते. एकवीस भयंकर नरक यांचा समावेश आहे. हे नरक अनेक प्रकारच्या यातनांनी भरलेले आहे आणि यात एक नाही तर अनेक यमदूत आहेत ज्यांना नरक यातना भोगाव्या लागतात. गरुड पुराणानुसार पापी लोकांना नरकात आपापसात भांडताना पाहून यमदूत त्यांना कठोर आणि भयंकर नरकाच्या ठिकाणी फेकून देतात. तसेच जे मनुष्य देवाला विसरतो आणि केवळ आपल्या नातेवाईकांच्या पालनपोषणात मग्न असतो, ऋषी संतांसाठी दान करत नाही, अशा माणूस नरकात जातो आणि दुःखी होतो. तसेच जो माणूस अधर्म करतो तसेच अनितिकारक कृत्ये करून स्वतःसाठी व कुटुंबासाठी संपत्ती जमा करतो, अशा व्यक्तींची संपत्ती त्याच्या हयातीत लुटली जाते. गरुड पुराणानुसार तो मृत्यूनंतर सर्व नरक भोगतो आणि शेवटी अंधातमिस्त्र नरकात जातो. तसेच जे पुरुष आणि स्त्रिया जे अनैतिक लैंगिक संबंध आणि वासना करतात, याशिवाय सर्वात महत्त्वाचे म्हणजे पुण्यतिथीला व्रतात श्राद्धाच्या दिवशी संबंध ठेवतात, ते पापाचे भागीदार होऊन तामिस्त्र, अंधतमिस्त्र आणि रौरव नावाच्या नरकात नरकयातना भोगतात. तसेच अशी व्यक्ती जो केवळ स्वतःसाठी दान करत नाही, जो भगवंतासाठी दान करत नाही, केवळ स्वतःसाठी जगतो, अशी व्यक्ती नरकात सहभागी होतो. अशा व्यक्तीला कुंडमाळ, कलसूत्र, पुतिमृतक असे नरक भोगावे लागतात. तसेच जो व्यक्ती इतरांकडून पैसे उधार घेऊन ते परत केले नाही तर काय होईल असा विचार करतो, अशा लोकांचा हिशेब देवाकडे असतो. मृत्यूनंतर जेव्हा वरील दोन्ही पक्षांची भेट होते तेव्हा त्यांचा पैसा मेला आहे तो त्याची संपत्ती मागतो.
तसेच दोघांमधील वाद जाणून षडांनी कर्ज घेणाऱ्यांचे मांस कापून त्यांच्या पैशाने ते कर्ज फेडले जाते आणि कर्ज देणाऱ्या व्यक्तीला दिले जाते. यावेळी ती व्यक्ती वेदनांनी रडत असते. असे लोक रौरव नरकात जातात. जो माणूस इतरांबद्दल द्वेषाने पोट भरतो, जो चुकीच्या मार्गावर चालतो आणि इतरांबद्दल द्वेष ठेवून स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे पोट भरतो, असा माणूस एकटाच मृत्यूनंतर नरकात जातो. त्यासोबत दुसरे कोणी जात नाही. यामुळे हिंदू धर्मातील गरुड पुराणानुसार वरील बहुतांश सर्वच कर्म ही पुरुष करीत असतात. त्यामुळे ऐंशी टक्के पुरुष हे नरकात जात असतात. या उलट स्त्रिया या पुरुषांच्या तुलनेत कमी कठोर असतात. त्यामुळे महिला शक्यतो जीवनभर देवधर्म करीत आपले पुण्य एकत्रित करीत असतात. मृत्यूनंतरचा यमलोकाचा प्रवास कसा असतो? तर गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्म्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्यानंतर यमलोकाकडे प्रवास सुरू होतो. या प्रवासादरम्यान आत्म्याला वेगवेगळ्या ठिकाणाहून जावे लागते आणि या काळात आत्म्याला जीवनात केलेल्या गुणदोषांनुसार प्रवासात पुढे पाठवले जाते. गरुड पुराणानुसार मृत्यूपूर्वी व्यक्तीचा आवाज कमी होतो आणि त्याची सर्व इंद्रिये बंद होतात. शेवटच्या क्षणी माणसाला ईश्वराकडून दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि अशा प्रकारे तो जगाला वेगळ्या प्रकारे पाहू लागतो. गरुड पुराणात असे सांगितले आहे की मृत्यूनंतर यमराजाचे दोन दूत मृत व्यक्तीचा आत्मा घेण्यासाठी येतात, ज्यांना पाहणे भयंकर असते. असे म्हणतात की मृत व्यक्ती आपल्या हयातीत असे लोकांशी वागला तसे यमदूत आत्म्याशी वागतात. मृत व्यक्ती जर सत्य आणि सदाचारी व्यक्ती असेल तर त्याला प्राणत्याग करताना कोणतीही अडचण येत नाही आणि यमदूत देखील त्याला त्रास न देता यमलोकात घेऊन जातात. दुसरीकडे जर मृत व्यक्तीने आपल्या आयुष्यात पापकर्म केले असेल तर यमदूत त्यांना मोठ्या वेदना देतात, त्याच्या गळ्यात फास बांधतात आणि त्याला यमलोकात ओढतात. यासोबत अशा लोकांच्या आत्म्यांना यमलोकात खूप त्रास दिला जातो. यमलोकात पोचल्यानंतर पुढील कार्ये पूर्ण करण्यासाठी आत्मा त्याच्या घरी परत सोडला जातो. आत्मा त्याच्या घरी परत येतो आणि कुटुंबातील सदस्यांच्या शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतो, पण पाशात बांधल्या गेल्याने मोकळीक मिळू शकत नाही.
विधीच्या दहाव्या दिवशी जेव्हा कुटुंबातील सदस्य मृत व्यक्तीचे पिंडदान करतात तेव्हा आत्म्याला यमलोकात जाण्याचे सामर्थ्य मिळते आणि या दिवसांमध्ये आत्म्याचा आपल्या कुटुंबाशी, सदस्यांशी आणि जगाशी असलेला संबंध देखील संपतो. असे म्हटले जाते की एखाद्या व्यक्तीच्या आगमन आणि जाण्याची वेळ निश्चित असते. माणसाचा जन्म किंवा मृत्यू त्यांच्या हातात नसतो. जो कोणी या जगात आला आहे तो जाईल, हे एक अपरिवर्तनीय सत्य आहे जे बदलता येत नाही. असे म्हटले जाते की मृत्यू ही अशी परिस्थिती आहे ज्यातून कोणतेही जीवन सुटू शकत नाही. धार्मिक ग्रंथ गरुड पुराणात देखील मृत्यूनंतर आत्म्याच्या प्रवासाबद्दल सांगितलेले आहे. ज्याप्रमाणे माणसाचे जीवन जगण्याचे अनेक मार्ग आहे, त्याचप्रमाणे मृत्यूचेही अनेक मार्ग गरुड पुराणात सांगितलेले आहे. धार्मिक ग्रंथानुसार प्रत्येक व्यक्तीचा मृत्यू सारखा नसतो. काही लोक जीवनातील सर्व सुख उपभोगल्यानंतर मरतात, तर काही लोक अकाली मरतात. काही लोक गंभीर आजाराने मरतात, तर काही आत्महत्या करून मृत्यूला कवटाळतात. मृत्यूनंतर प्रत्येक आत्म्याने स्वर्ग किंवा नरकात जाणे आवश्यक नाही. जन्म आणि मृत्यू व्यतिरिक्त भगवान विष्णूंनी गरुड पुराणात मृत्यूनंतरच्या परिस्थितीबद्दल देखील तपशिलावर वर्णन केलेले आहे. भगवान विष्णूंनी गरुड पुराणात मृत्यूचे अनेक गहिरे रहस्य सांगितलेले आहे. ज्यांचा अकाली किंवा अकाली मृत्यू होतो त्यांच्या आत्म्याचे काय होते याचाही उल्लेख यात आहे. लोकांचा अकाली मृत्यू कसा होतो आणि आत्म्याचे काय होते ते जाणून घ्या. अकाली मृत्यू म्हणजे काय? गरुड पुराणात या धार्मिक ग्रंथानुसार भूक, खून, फाशी, विष प्राशन, आगीत जळणे, पाण्यात बुडणे, कोणत्याही अपघातात, आत्महत्या किंवा कोणत्याही गंभीर आजाराने लोक मरतात त्यांना अकाली मृत्यूच्या श्रेणीत ठेवण्यात आलेले आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की मृत्यूच्या या सर्व कारणांपैकी आत्महत्या हे एक मोठे पाप मानले जाते. मनुष्य हा देवाने जन्माला घातलेला आहे, म्हणून जर एखाद्याने आत्महत्या केली तर तो देवाचा अपमान मानला जातो. आजकाल आपण पाहतो पृथ्वीवर अधर्म, पाप वाढत चालला आहे. अशा काही घटना घडतात ज्यामुळे अनेकदा आपल्या अंगाचा थरकाप उडतो. बऱ्याचदा अशा आरोपींना शिक्षा मिळतात किंवा नाही, पण असे एक महान न्यायालय आहे जिथे मनुष्याला त्याच्या सर्व कर्मांची, पापांची शिक्षा मिळते. धार्मिक ग्रंथानुसार स्वर्ग एक अशी जागा आहे जिथे माणसाला मृत्यूनंतर पाठवले जाते आणि जोपर्यंत त्याचे पुण्य कमी होत नाही तोपर्यंत तो तिथेच राहतो. तेथे देवी देवतांचाही वास आहे. नरकात मनुष्य त्याच्या पापांची शिक्षा भोगतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल.
तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.